खंडोबा प्रसन्न सुनील अप्पा लिमन पारवडी 32 मधली गाडी. सेमी 5 तास क्रमांक 2 यशवंत रामभाऊ जोशी आवारवाडी 41 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 3 आरवी मोहन देडगे नांदेड सिटी चौथ्या गटातली गाडी. सेमी 5 तास क्रमांक 4 ज्योतिर्लिंग प्रसन्न कोकराळे 65 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 5 भैरव प्रसन्न बापूसाहेब भादळे उमेश घाटपडे 66 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 6 सेवागिरी प्रसन्न समीर बनसोडे पुसेगाव 61 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 7 उमाजी पाटोळे पुसेगाव 67 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 8 काळेश्वर प्रसन्न लावण्य रांजणे भोसे 94 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 9 विजय मेडिकल पुसेगाव 87 ची गाडी. आणि सेमी 5 तास क्रमांक 10 निसर्ग गार्डन कात्रज 70 ची गाडी. हा सेमी 5 आहे. सेमी 5 परत एकदा ऐका.
गाडी क्रमांक 100चा निकाल आहे का? 100चा निकाल, तास क्रमांक 2 वर लागली गाडी.
सेमी क्रमांक 1 2 3 4 5 आपण आपल्या गाड्या त्वरित मैदानात आणा.
100चा निकाल थोडासा पेंडिंग ठेवलेला आहे. सेमीफायनल 5 वेळा खंडोबा प्रसन्न सुनील अप्पा लिमन पारवडी 32 मधली गाडी. 2ला यशवंत रामभाऊ जोशी आवारवाडी 41 मधली गाडी. 3ला अरे मोहन शेठ बेडगे नांदेड सिटी 4 मधली गाडी. 4ला ज्योतिर्लिंग प्रसन्न कोकराळे 65 मधली गाडी. 5ला भरा प्रसन्न बापूसाहेब भावे उमेश लवकर फुरसुंगी 66 मधली गाडी. 4ला सेवागिरी प्रसन्न समीर बनसोडे पुसेगाव 61 मधली गाडी. 7ला उमाजी पाटील पुसेगाव 67 मधली गाडी. 8ला काळेश्वरी प्रसन्न लावण्या राजने भोसे 94 मधली गाडी. 9ला विजय मेडिकल पुसेगाव 87 मधली गाडी. आणि 10ला निसर्ग गार्डन कात्रज बापू 70 मधली गाडी. हा सेमी फायनल 5 आहे.
हे जरा बघा 97.